अरे गेलं सुरू.
अरे यार, हिंदी लेना मध्ये रुक जा.
हा, नाही, नाही, सुरू सुरू.
हा.
भाऊ, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे रमी खेळतानाचा व्हिडीओ रोहित पवार यांनी ट्विट केलेला आहे.
थांबा ना हो सुनील भाऊ, दोन मिनिटं.
कसं बघता तुम्ही यावर?
दोन सेकंद थांबा.
शेतकरी मरतोय आणि कृषी मंत्री रमी खेळतोय. काय आनंद आनंद आहे. कसलं सरकार हे नतभ्रष्ट, या जनतेच्या बोकांडी बसलेलं हे नतभ्रष्ट सरकार आहे. Maharashtra च्या इतिहासात असं नतभ्रष्ट सरकार पुन्हा होणार नाही. कुणाचीच पर्वा नाही. आज दररोज आठ ते दहा शेतकरी आत्महत्या करतायत. कर्जाच्या बोजाखाली शेतकरी दबला आहे. पीक विम्याचे ट्रिगरचे बदललेत. पूर्वी वन थर्ड केंद्र सरकार, वन थर्ड शेतकरी आणि वन थर्ड हे राज्य सरकार भरत होतं. आता पूर्णतः पीक विमा हा शेतकऱ्याला भरायला लावला. म्हणजे मतं घेतपर्यंत एक रुपयात विमा आणि मतं घेऊन झाल्यानंतर तुमचं तुम्ही बघा, Marathi वाचा. म्हणजे ही जी भूमिका शेतकऱ्याप्रती अनास्था या सरकारची आहे, तेच कृषी मंत्र्याच्या सभागृहामध्ये रमी खेळताना दिसत आहे. म्हणजे यांना काही कामच उरलं नाही. मला वाटतं की भाजपवाल्यांनी यांना रिकाम केवळ नावालाच मंत्री करून ठेवला आहे किंवा हे यांना कुठला अधिकारच नाही असा असावा. आणि अधिकार असेल तर मग यांना करायची काही इच्छा नसेल. काय कुठे नेऊन ठेवलाय Maharashtra माझा. असे जर चड्डी बनियानवाले मंत्री, लुंगी बनियानवाले मंत्री, टावेल बनियानवाले मंत्री, रम्मी खेळणारे मंत्री, गुंडांना सोबत घेणारे आमदार, काय चाललंय Maharashtra त? यातून शेतकऱ्यांनो तुमचं वाली हा सरकार नाही. शेतकऱ्यांनो तुमचं तुम्ही आता बघा. हे बेमान लोक सत्तेमध्ये बसले आहेत आणि यांना तुमच्याशी काही देणं घेणं राहिलेलं नाही. म्हणून शेतकऱ्यांना आवाहन करतोय की अशा खोटारड्या धोकेबाज सरकारला धडा शिकवा. आणि कृषी मंत्र्याला तर यापूर्वीचे जे वक्तव्य कृषी मंत्र्यांचे होते त्यावरून त्या पदावर कृषी मंत्र्यांना त्या पदावर ठेवायचं की नाही याचा निर्णय गांभीर्यानं मुख्यमंत्र्यांनी घ्यावा. जर मुख्यमंत्री शेतकऱ्यांचे काही कणव असेल शेतकऱ्याप्रती तर अशा मंत्र्यांना ते त्या पदावर ठेवतील का किंवा ठेवावं का हा विचार मुख्यमंत्री करतील.
उद्धव ठाकरे यांनी परत एकदा राज ठाकरेंशी सोबत राहण्याचे संकेत दिलेले आहे. त्यामुळे महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसची काय भूमिका राहील सध्या जे?
मग या काल पण बोललो, काल तुम्ही होतात की नाही मला माहित नाही. अरे काय होतंय तर सध्या उत्तर द्या, अजून वेळ आहे. त्यांनी हे सांगितलं की निवडणुका डिक्लेअर झाल्यानंतर आम्ही बोलू. राहिलाय काँग्रेसची भूमिका, आम्ही स्थानिक पातळीवर मुंबई महानगरपालिका किंवा इतर महानगरपालिका असतील त्या सगळ्या गोष्टी किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये स्थानिक नेत्यांना तो अधिकार दिलेला आहे. कारण ही काही विधानसभेची किंवा लोकसभेची निवडणूक नाही आहे. तेथील परिस्थिती पाहून, राजकीय परिस्थिती पाहून तो ते निर्णय सगळं जिल्हा युनिट असेल किंवा कॉर्पोरेशन असेल, नगर परिषदा असेल, या सगळ्या ठिकाणी त्या त्या स्तरावरचे नेते जो निर्णय घेतील त्या निर्णयाला आम्ही मान्यता देऊ.
मात्र ठाकरेंनी म्हणले की महाविकास हे शब्द दुसरे.
नाही, त्यांना काय म्हणायचं आहे ठाकरे साहेबांना मी काय ऐकलं नाही, पण आमच्या आता अलीकडच्या झालेल्या विधानसभेच्या बैठका या महाविकास आघाडीच्याच होत्या. आम्ही एकत्र मुख्यमंत्र्यांना भेटून विरोधी पक्षनेत्यापासून ज्या काही निर्णय घ्यायचा आहे त्यामध्ये किंवा विधानसभेतील काही स्ट्रॅटेजीच्या संदर्भात एकत्र महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही काम केलेलं आहे. स्थानिक पातळीवर महाविकास आघाडी म्हणून काही सर्वच निवडणुका लढ लढ लढल्या जातात असं नाही.
भाऊ, उद्धव ठाकरे उद्धव ठाकरेंनी
काल तुम्ही जो काल काल तुम्ही जो आरोप केला होता,
एक शेवटचा बोला.
भाऊ उद्धव ठाकरेंनी असं म्हटलेलं आहे की संघाला आता मोदींचा पर्याय मिळाला असेल म्हणूनच मोहन भागवतांनी पंच्याहत्तर वर्षात शाल द्यावी अशा प्रकारचं वक्तव्य केलं. या
बघा, पर्याय सगळ्याकडेच असतात, पण पदाला चिपकून राहणारी आणि पद सोडण्याची इच्छा असलेली लोक फार कमी असतात. कुठे नाही पर्याय, सगळ्या गोष्टीचा पर्याय. म्हणजे माणूस कोणी पदावर राहिला काय किंवा गेला काय, काय त्यामुळे काही फरक पडतो काय? काही फरक पडत नाही. अनेक लोक फार मोठं काम करणारी अनेक मंडळी या देशात होऊन गेले, ते त्या पदावरून बाहेर गेले, त्यामुळे देश पुढे गेला नाही असं नाही. परंतु ज्यांची त्यांची इच्छा आहे तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. मी संघ आणि भाजपच्या संदर्भात बोलावं हा माझा अधिकारच नाही. त्यांना नव्वद वर्षापर्यंत ठेवावं, पंच्याहत्तर वर्षांनी काढावं किंवा शेवटपर्यंत ठेवावं, हा त्यांचा अधिकार. मी त्यावर कशाला मला मी बोलणार
काल तुम्ही हनी ट्रॅपचा आरोप केला, रामदास कदमांनी म्हटले तुम्ही एकनाथ शिंदेना बदनाम करता, तुमच्याकडे सर्व पुरावे असेल तर सादर करा.
नाही. नाही, एकनाथ एकनाथ शिंदे हे स्वच्छ प्रतिमेचे व्यक्ती आहेत. माझा मुळात एकनाथ शिंदेवर अजिबात आरोप नाही. आणि आमचं सरकार जे पडलं किंवा आमचं सरकार गेलं, त्यामध्ये अनेका गोष्टीपैकी ती एक गोष्ट नक्की आहे, हे पुन्हा मी सांगतोय. तो आरोप काही व्यक्तिशः एकनाथ शिंदे साहेबावर नव्हता आणि त्यांच्यावर अशा प्रकारचा कुठला आरोप करण्याचा काही संबंधही नाही आणि पुरावाही
त्यांच्यावर नाही, पण त्यांच्यावर नाही, पण त्यांच्या नेत्या किंवा जो काही अधिकारी असतील किंवा
त्याच्यावर त्याच्या बाबतीत
नाही.
त्या काळात मुख्यमंत्री असतील तर ते जाहीर करावं.
मला असं वाटतं की रामदास रामदास भाईंनी अंगावर का घ्यावं? रामदास भाई आहेत का त्यात? नाही आहेत, त्यामुळं त्यांनी तशा गोष्टी अंगावर घेऊ नये आणि ज्यावेळेस योग्य वेळ येईल त्यावेळेस ते आम्ही त्यांना बोलावून घेऊन दाखवू. आता ओपन करून सगळं झाकलं जाईल, त्यामुळे योग्य वेळी ओपन केलं तर त्याचा उपयोग होईल.
यात आपण दाखवू असं म्हणाले, काल पण बोललो ते सिटी लागली तर तिकीट घेण्याकरता लाईन लागेल. नेमका हा चित्रपट कधी रिलीज होणार?
हा चित्रपट नाही आहे, ही आपण त्याला वेब सिरीज म्हणू. आपण टप्प्याटप्प्याने करू, कारण सगळंच काही एका पिक्चरमध्ये दाखवता येत नाही, त्यामुळे पार्ट पार्ट करू आणि दाखवू. जरा आपण धीर धरा, ते सगळी गोष्टी आमच्याकडे पोहोचलेल्या आहेत.
हो.